रामदास नामदेव गावडे, राहणार वटवटे, या भाविकाकडून 101 रुपये देणगी आलेले आहेत. धन्यवाद. अरुण भानुदास गावडे.
सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. करते माझ्या देवाचं, सुरवंतीच्या बाळाचं, मायवाच्या बंधूचं, 33 कोटी देवाचं, दरतऱ्या माताचं, मेघराया पित्याचं, जन्म दिल्या दोघाचं, माता आणि पित्याचं, सुरवंतीच्या बाळाचं, कारंड्याच्या माईचं, अलक्रिया मुक्सीदाचा, मारुती बाल भीमाचं, 33 कोटी देवाचा, सुरवंतीच्या बाळाचं, ए भगवानाचं नाम वा, नारायणाचं नाम वा, नाम लई रसाळ ह्या का नामापासून द्याय सुखी राहील, चिंता दूर होईल. सुंबया रानू मांडाला व सुंबया रानू मांडाला. पार पूर्वी काळाचा व पहिल्या सत योगाला झाल्या याली किरता, गोष्ट ठेवा ध्यानात. सूर्याबायन रुट्या व सूर्याबायन रुट्या, दोन बारा वरसा, दोन बारा वरसा, नागझरी पाण्याची व तरवडाच्या पत्रीची सेवा होत करता, पूजा होत करता, त्याच मन वेळाला व त्याच मन टायमाला, काही झाली गमता, गोष्ट ठेवा ध्यानात.
हो बघा.
आणि मग
फार पूर्वी कालाला पहिल्या सतयुगाला काय झालं होतं?
काय झालं सूर्याबा त्या जाग्याला? हा.
सिद्ध सूर्याबा माझ्या ह्या भगवंताची सेवा करत होता, नागझरी पाण्याची, तरवाडाच्या पत्रीची.
जसा सेवा करत ती बर का ती असायला.
त्या तरी मात्र वेळेला नित्यनेम चालला असायला.
आणि जसा चालला बर का असताना हा.
काय झालं होतं एक दिवसाला?
काय झालं बर का?
कोकण या बारीला आता परमळ या पटनाला, परमळ या पटनाला, आता परमळ या पटनाला, लग मुजी या देसाया, आता लग मुजी या देसाया, लग मुजी बराजाला, ह्या लग मुजी बराजाला,
या बारीला आता पाटण या खोऱ्याला, या पटनाला आता परमाळा या पटनाला, या देसाया आता लगमुजी या देसाया, लगमुजी या राजाला, काळा कोड भरल्याला या काळा कोड भरल्याला,
काळा कोड भरला, या काळा कोड भरला, म्हणून या करता, म्हणून या करता, लग मुजी बराजाना, लग मुजी बराजाना, काय ध्यान केलं या, काय ध्यान केलं या, खंडू मन खंडाला व देसू मन देशाला, लग मुझे राजाना, लग मुझे राजाना, इड त्यान पटवाला व इड त्यान पटवाला, इड त्यान पटवाला, त्याच मन वेळला.
काय करता त्याने केलं या त्याने केलं या, माझ्या खंडाचा देश त्यानं पाठवाला वेळाला.
हो काय झालं होतं?
काय झालं बर का?
या कोकण बारीला परमळ पटनाला लगमुजी देसायाच्या वाड्याला स्वतः लगमुजी राजाला काळा कोड भरलेला.
आणि मग जसा काळा कोड भरलेला बर का असताना पुढचा प्रकार बर का काय घडलेला,
लगमुजी राजानं काय केलं होतं? खंडू खंडाला देसू देशाला
आणि ज्या वृक्षाला काय पाठवायला, आणि जसा विडा पाठवला असताना बरं का ती त्या वेळेला हा
इड पाठवलं होतं. आपला कोड तर जगात जर माहिती केला, जर आपला कोड जगाला सांगितला
तर कळणार नाही, तर कळणार नाही.
नाहीतरी कळणार नाही. म्हणून शिना खंडू खंडाला देसू देशाला इड पाठवलं होतं.
म्हणून बर का करता हा
त्या तरी वेळेला
जसा इडा पाठवल्यावर बरं का त्या वेळेला हा काय झालं सूर्यबा?
काय झालं होतं? खंडू मन खंडाचा आता देसू मन देशाचा, खंडू मन खंडाचा आता देसू मन देशाचा, मोठ मोठ सीध आता मोठ मोठ सीधवा निघून बा गेले आता वा निघून बा गेले आता,
अखंडाचा आता देश म्हणा देशाचा, मना खंडाचा आता देश म्हणा देशाचा, सीध की आता मोठा मोठा आली आता गाणी गेली आता,
लगमुजीच्या वाड्याला, या लगमुजीच्या वाड्याला, वाड्याला बजावून आता वाड्याला बजावून लगमुजी या राजा क्या आता लगमुजी या राजावा बोला ह्याला लागाला व सांगा ह्याला लागाला. 360 सिदाना व 360 सिदाना काय होता बोलता व काय होता सांगता. हो बघा काय झालं होतं,
आहा, काय झालं सूर्याबा?
म्हणून काय केलं होतं लगमुजी देशानं खंडू खंडाला इड पाठवलं होतं.
जसा इडा बर का पाठवून दिला असताना
त्यातरी वेळेला इड पावसीना
बरका बरका शीत बरका
360 शीत ह्या लगमुजी देसायाच्या वाड्याला गेलं होतं.
काय काम काढलंय कंचा धंदा नियमलाय.
म्हणून शिना लगमुजी राजा काय लागला होता बोलायला, मला काळा कोड भरलाय, काळा कोड कोण काढेल त्याला निम्म राज्य दिलं जाईल.
काय म्हणत होता? जसा ही माझ्या अंगाला काळा कोडा ही निघाला तर बर का माझी राजधानी नेऊन देतो.
आणि माझा जर माझा प्राण सोडून काय पाहिजे ते तुम्हाला देईन.
म्हणून बर का ती लखमुजी सावकर लागला तर बर का सिदाला बोलायला.
त्यातरी वेळेला काय झालं होतं, शिदान जर कोड नाही निघाला तर तुम्हाला जिथनं जाऊन देणार नाही, पंधात टाकणार.
असं सिदाला बांधून घेतलं होतं लखमुजी बर का देसाईनं.
त्यातरी वेळेला काय झालं होतं, कोकण ह्या बारीला आता परमळ ह्या पटणाला,
आहा, काय बघा या बारीला तर पाटण या खोरियाला,
कोकण ह्या बारीला आता परमळ ह्या पटणाला, त्याच
या बारीला तर पाटण या खोरियाला,
जोरात.
म्हणा वेळेला आता त्याच म्हणा टायमाला,
वेळेला तर त्याच म्हणा टायमाला
लग मुझे या राजा घ्या लग मुझे या राजावा,
लखमुजी या राजावा
एका एका शिदाला आता एका एका शिदाला, बोला ह्याला लागला तर सांगा याला लागला, काय व होता बोलता तर काय होता सांगता, काळा कोड काढावा का काळा कोड काढावा, एवढं बाबा म्हणताना व एवढं बाबा सांगताना, 360 शिदाला व कोड नाही निघाला, म्हणून करता या म्हणून करता,
लागला तर सांगा याला लागला. ये बाबा बोलताना हो एवढा बाबा बोलताना वाट सीधा की वाट करता
360 सिद्धा किंवा 360 सिद्धावा. बंदत बटकाला या बंदत बटकाला. 360 सिद्धाला व 360 सिद्धाला. बंदित पडाला या बंदित पडाला. त्याच म्हण वेळाला व त्याच म्हण टायमाला. कळता मग कळाला या कळता मग कळाला. सूर्यबा या सीताला या नरुट्याच्या बाळाला. सूर्यबा या सीताला गा नरुट्याच्या बाळाला. अंतरी बजानूना ह्या अंतरी बजानूना. हो बघा.
आहा.
काय झालं होतं?
काय झालं सूर्याबा?
बरं थांबव काय?
हा, बस.
थांबा थांबा जरा, हा. मग काय झालं होतं?
काय झालं त्या वेळेला?
रात्री वेळेला.
आणि मग?
म्हणून कळता कळलं होतं कुणाला? सूर्याबा सीताला, नरुड्याच्या बाळाला.
जसं बरं का कळलं असताना जाणलो होतं माझ्या सिदाना.
अंतरी होय होय.
आणि मग
सुंबरानू मांडाला, सुंबरानू मांडाला. हे भगवानाचा मार्ग, नारायणाचा मार्ग. हे गुरु माझी मावाली, सरपतीची सावल्या. हे माझ मग वडील, माझ मग वडील. रघुनाथ शेजाळा, रघुनाथ शेजाळा. मार्ग त्याने दावला भगवानाचा मार्ग. नारायणाचा मार्ग, नारायणाचा मार्ग. त्यांच्या मग कल्पना, त्यांच्या मग सतना. नामहारी घ्यायचा, नामहारी घ्यायचा. हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा. सुंबरान ठेवलं कांबळ्याच्या गादीला. भंडाऱ्याच्या राशीला, भंडाऱ्याच्या राशीला. ठेवल्याल सुमरान अमर राहणार. हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा.
Okay, thank you, best. ओवी रंगात.